नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
गावाच्या हृदयात घर करून राहिलेली, नुसत्या डुलक्या टाळ्याने मुलांनाही हसवणारी आणि वडीलधाऱ्यांच्या चरणाशी नतमस्तक होणारी महादेवी हत्तीन आज नांदणी गावाला कायमची आठवण देऊन निघून गेली. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार तिला आज वनतारा येथे हलवण्यात आले. मात्र ती फक्त एका गाडीतून निघाली नाही, तिच्यासोबत गावाची ओलावलेली आठवण, मायेचा स्पर्श आणि डोळ्यातली शेकडो अश्रूंची धारही सोबत गेली. आज सकाळपासूनच मठात भाविकांची रेलचेल होती. ज्यांच्या लहानपणी महादेवीने अंगावर सोंड फिरवली होती ते आज वृद्ध झालेले होते, पण डोळ्यातलं प्रेम तसंच होतं. महिलांनी ओव्या गात तिच्या पायावर फुलं अर्पण केली. कुणी तिच्या अंगाला मिठी मारली, कुणी डोळे लावले आणि कुणी फक्त थांबून शांतपणे पाहत राहिले. मठाच्या वतीने महादेवीचे विधिवत पूजन झाले. पंचारती, फूल, धूप आणि मंत्राच्या गजरात महादेवीला निरोप देण्यात आला. तिची शेवटची मिरवणूक गावभर काढण्यात आली. रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले नागरिक तिच्यावर फुलांचे उधळण करत होते. वातावरणात एक न सांगता येणारा भावनिक भार होता. महादेवी हत्तीन ही फक्त मठातली एक हत्तीन नव्हती, ती गावाची मुलगी होती, आई होती, बहीण होती. ती एक जिवंत श्रद्धा होती. ती गेली खरी, पण गावकऱ्यांच्या हृदयात तिच्या सोंडीतून गोंजारणारा प्रेमस्पर्श अजूनही जिवंत आहे. महादेवी आता दिसणार नाही, पण तिचा गजर, तिचं प्रेम आणि तिचं मूक पण बोलकं अस्तित्व आम्ही विसरणार नाही, असं गावच्या एका वृद्ध महिलेनं अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी सांगितलं. वनताराला पाठवलेली महादेवी आता इथे नसेल, पण नांदणीच्या प्रत्येक रस्त्यावर, प्रत्येक सणात आणि प्रत्येक मनात ती सदैव जिवंतच राहील. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
1300 वर्षापेक्षा जास्त असं प्राचीन परंपरा असलेल्या जिनसेन मठ नांदणी या मठामध्ये 400 वर्षापेक्षा जास्त काळा हत्ती सांभाळण्याचा परंपरा आहे. हत्तीला आम्ही देवाप्रमाणे पूजणारी मंडळी आहोत आणि त्याची अत्यंत चांगल्या पद्धतीने सांभाळ करणारे आम्ही मंडळी आहोत. तरी पण कायद्याचा सन्मान करणारे, कायद्याचा मान राखणारे आम्ही मंडळी आहोत. त्यामुळे आमच्या मठाचे मठाधीश जिनसेन स्वामीजी आणि आम्ही सर्व ट्रस्टी मंडळी आणि सर्व श्रावकांनी कोर्टाने दिलेला, सुप्रीम कोर्टाने आज जो निर्णय दिला की हा हत्ती वनताराकडे सुपूर्द करावा, त्या निर्णयाचा सन्मान करून आम्ही पोलीस प्रशासन आणि वन विभागाच्या मध्यस्थीनं वनताराचे आलेल्या टीमकडे हत्ती सुपूर्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हा निर्णय घेत असताना आमच्या मनावर दगड ठेवून भावनिकतेनं आमच्या भावना जोडलेल्या असल्यामुळं निर्णय घ्यायला लागला आहे, पण निश्चितपणानं कायद्याचा सन्मान राखून आम्ही तो निर्णय स्वीकारत आहोत.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.